Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
फडणवीस सरकार मेंढपाळाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, आमदार गोपीचंद पडळकर. बागलाण तालुक्यातील कोटबेल येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व संत श्री बाळूमामा यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा उद्घाटन सोहळा आज बागलाणचे आमदार दिलीप बोरसे साहेब, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा व भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर अध्यक्षीय भाषणात आपले प्रखर विचार मांडताना अहिल्यादेवी होळकर व संत श्री बाळूमामा हे हिंदू धर्मातील वेगळे अवतार होऊन गेले आहेत. मराठेशाहीच्या इतिहासातील युगपुरुष श्री मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या संत श्री बाळूमामा यांच्या जीवनावर प्रकाश टाकत असताना काशी विश्वेश्वर मंदिरात अहिल्यादेवी होळकर यांची भव्य प्रतिमेची स्थापना करून देशाला अहिल्यादेवी होळकर यांच्या कर्तृत्वाची जाणीव करून, तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाने अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण अहिल्यादेवी नगर करण्याचा ऐतिहासिक निर्णय, शेतकरी शेतमजूर भगिनी यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे युती सरकार घेत आहे. काही मेंढपाळ बांधव यांनी मेंढी चराईबाबत निवेदन दिले. त्याचा आढावा घेताना फडणवीस सरकार मेंढपाळाच्या पाठीशी भक्कमपणे उभे असून येत्या 15 दिवसात उत्तर महाराष्ट्रातील मेंढपाळ बांधव प्रतिनिधी व मुख्यमंत्री साहेब यांच्या समवेत बैठक घेऊन मेंढपाळाचा वनचराईचा विषय तात्काळ निकाली काढण्यात येईल. त्यामुळे मेंढपाळ बांधव यांनी काळजी न करता हे सरकार मेंढपाळाच्या बांधवांशी पाठीशी खंबीर उभे आहे व अहिल्यादेवी होळकर व बाळूमामा यांच्या मंदिराची स्थापना केल्याबद्दल शुभेच्छा दिल्यात. तसेच बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे साहेब यांनी बागलाण तालुक्यातील सर्व जाती धर्माबरोबर धनगर समाज भक्कमपणे पाठीशी उभा राहत आला आहे. विकास कामे करत असताना तालुक्यात अहिल्यादेवी सामाजिक सभागृह निर्माण करण्याचे काम होत असून तालुक्यातील ढोलबारे येथे 3 एकर क्षेत्रावर अहिल्यासृष्टी निर्माण करण्याचे काम हाती घेण्यात आले असल्याची माहिती आमदार बोरसे यांनी दिली. तसेच बागलाण तालुका हा क्रांतिकारी तालुका असून शेतकरी चळवळ उभा करणारा तालुका असून येथून शेतकरी बांधवांची जी ठिणगी पडते त्याच संपूर्ण महाराष्ट्रात वलय पसरते. या तालुका मी गावागावात फिरून 8-8 दिवस मुक्काम केला असून शेतकरी हिताच्या निर्णयासाठी आम्ही शेतकरी बांधवांबरोबर कायम सोबत राहत आलो आहोत व शेतकरी मजूर कष्टकरी बांधवांच्या पाठीशी आम्ही व युती सरकार भक्कमपणे उभे आहोत.
म्हणजे आता हिंदू धर्मासाठी ह्याच्यापेक्षा उच्च स्थान नाही. जे आमच्यासाठी सर्वोच्च स्थान आहे अशा पवित्र मंदिरामध्ये अहिल्या देवींचा पुतळा बसवणं याचा अर्थ असा होतो की अहिल्या देवींच्या संपूर्ण विचारावरती केंद्र सरकारचं काम सुरू आहे, याचा मनस्वी आनंद आपल्या सगळ्यांना होतो.
भाऊनी सांगितलं, अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केलं, ही सोपी गोष्ट नाहीये. या महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्तीचे राजकारणी आहेत, अत्यंत प्रभावी राजकारणी आहेत, अत्यंत संवेदनशील जिल्हा आहे आणि अशा जिल्ह्यामध्ये अहिल्या भक्तांच्याकडून मागणी होणं की अहमदनगरचं नाव बदला आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर ठेवा. एक वर्षाच्या आतमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी अहमदनगरचं नाव बदललं आणि अहिल्यादेवी नगर ठेवलं. एखाद्या चौकात जाऊन बघा, झेंडा घेऊन अहिल्यानगर करतो म्हणा, बघा जर नाही संध्याकाळी मारामारी झाली. एवढं मोठं पवित्र काम हे होणं शक्य नाही. मागच्या 15-20 दिवसापूर्वी मी नाशिकला आलो होतो. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना मुंबईमध्ये भेटलो की कुंभमेळा तुम्ही प्रयागराजचा बघितला, या देशातली 60-65 कोटी लोक प्रयागराजला दर्शन
सदाभाऊ खोतांच्या बाबतीत सांगायची काही गरज नाही. आमच्यासारखे कार्यकर्ते भाऊच्या कुशीत तयार झालेले कार्यकर्ते आहोत. आता दुसरे नेते गोपीचंद पडळकर आमच्या या वाघा तालुक्याच्या भूमीत पहिल्या वेळेस आले. गोपीचंद भाऊ आणि माझा परिचय 2019ला विधानसभेमध्ये आम्ही जेव्हा समोरासमोर आलो तेव्हा नजरला नजर भिडल्यानंतर आमचं दोघांचं एकमत झालं आणि त्या दिवसापासून आम्ही
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.